त्यांच्याकडला आता ना जायला त्यांच्याकडला
हां, ते खाली.
चल, आहे नॉर्मल.
डॉक्टर साहेब, रिपोर्ट कसा आहे तो?
नॉर्मल.
सांगा.
नॉर्मल आहे.
नॉर्मल आहे.
आहे. हृदयाचे ठोके 76 साधारण पडत आहेत. नॉर्मल सायनस रिदम आहे. इंटरव्हल चांगला आहे. त्यांचा रक्तदाब थोडासा कमी बाजूला राहतो. डिहायड्रेशनचे भरपूर हे साईन्स आहेत त्यांच्यामध्ये आणि कदाचित साखर पण कमी असलेली शक्यता आहे. आपण इथेच त्यांना सलाईन लावून ट्रीट करणार आहोत.
नाही, महाराष्ट्र अख्खा बघतोय त्यांना, म्हणून प्रश्न हा आहे की हा काही सिरियस नाहीये ना?
नाही, सिरियस निश्चितच नाही आहे, पण डिहायड्रेशन मात्र आहे.
आता ECGचा काय रिपोर्ट?
ECG चांगला आहे सुदैवानं. त्यांना जे मसल क्रॅम्प्स येतात ते मात्र सिव्हिअर डिहायड्रेशनमुळे आहे.
तुमचं नाव काय?
डॉक्टर उदयराज फडतरे.